की मुख्यमंत्री जी देतील त्याला माझं सहमत आहे. मुख्यमंत्र्यांनी दहा टक्के दिले वरचं वाढवून, मग त्याला तुमची सहमती आहे का? तुमची भूमिका, आमचं फक्त म्हणणं काय आहे, दोनच वाक्य आहेत की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे, याला माझा जाहीर पाठिंबा. ही फक्त तुमचं पाठिंबा आहे का नाही फक्त सांगा. पुढच्या काळात तुम्ही मराठ्याचे आहेत का तुम्ही मराठा द्रोही आहेत ही पुढच्या काळात कळेल ना, आम्हाला पण कळलं ना, आम्हाला सिद्ध होईल. जे लोक म्हणतात ना गरजवंतांचे खासदार, गरिबांचे खासदार, आज त्यांना संधी आहे की गरजवंतांचे खरंच ते खासदार आहेत काही सिद्ध करायची त्यांना संधी आहे आणि त्यांनी ते सिद्ध करावं.
फोनवाले खासदार.
आता त्यांचं पत्र बघूयात आपण काय ते. ते म्हणतात की मला जी मागणी आहे ती पत्र देतो मी.
आता त्यांनी जी तुम्ही त्याच्या समाधानी आहेत का आता फोनवरती बोलल्यानंतर?
नाही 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 बिलकुल समाधानी नाही. आम्ही एकतर फोनवरती बोलणारच नव्हतो, पण ते इथं नाहीत म्हणून आम्हाला फोनवरती बोलावं लागलं.
हम्म.
पण त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून लांबच पळत आहे. त्यांनी ह्याच्या अगोदर देखील दोनदा पन्नास टक्क्याच्या वरची भूमिका मांडली आहे आणि आता देखील माझ्या मते ती त्याच मतावर ठाम आहेत. मला वाटतंय की त्यांनी साडेतीन लाख जी मतं पडलीत ती मराठ्यांची नसावीत किंवा मग आम्ही तर मराठी नसावेत असं त्यांनी गृहीत धरलं असावं.
मग आता काय भूमिका तुमची या ठिकाणी?
नाही, आमची भूमिका काय ते पत्र घेऊ आम्ही, दुसऱ्या आमदार खासदाराकडे जाऊ, त्यांची भूमिका बघू काय आहे आणि यांना पुढच्या काळात संघर्ष योद्ध्यापाशी किंवा समाजाला उघडं पाडून देऊ की बाबा ह्यांची भूमिका अशी अशी आणि ह्यांनी काय भूमिका घेतली बघा. कालचं पण जे त्यांचं पत्र होतं, आम्हाला कालचं पत्र दाखवतात. कालच्या पत्रात होतं की जरांगे पाटलांचं उपोषण लवकरात लवकर सोडविण्याबाबत. कशामुळं? हा म्हणजे तुम्ही आमचेच उपोषण सोडवा, आमच्याच तब्येतीची काळजी दाखवा. का तुम्ही त्या हाकेच्या विरोधात तुम्ही भूमिका घेतली नाही? एक तरी आमदार खासदार बोलला की हाके चुकीच्या पद्धतीने बसलेत, मराठा समाजाला त्याचा त्रास होतोय, एकदा तर भूमिका घ्यायची तुम्ही. एकदा सुद्धा भूमिका नाही कोणत्या आमदार खासदाराची. सात दिवस झालं मरणाच्या पायरीवर बिचारा मारा लागलाय सात दिवसापासून, एक आमदार खासदार जात नाही पत्र घेऊन, हा किंवा चौकशी करायला. द्या ना उघडपणे. तुम्हाला एवढंच जर तुमचा पक्षाचा ह्याचा कैवारी नसेल तर तुम्ही द्या, समाज गरजेचा असेल तर, आणि त्यातून सिद्ध होईल समाज तुम्हाला गरजेचा नाही, तुम्हाला तुमच्या नेते आणि तुमचे पक्षाचे कार्यकर्ते महत्वाचे आहेत. ठीक आहे, त्यांचा राजकारण त्यांना लखलाभ. पत्र काय ते बघू आणि आमची आमची भूमिका पुढे आम्ही जाहीर करू.
खासदार ओमराजे यांनी साहेब एक मिनिट.
ते एकदा स्पष्ट होऊ द्या.
पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. अरे ये तो ट्रेलर है, अरे ये तो ट्रेलर है, अरे ये तो ट्रेलर है.
मनोजदादांचं उपोषण सोडण्याबाबत किंवा मनोजदादांचं उपोषण लवकरात लवकर कसं सोडवता येईल ते सांगितलंय. म्हणजे तुम्ही आमचंच उपोषण सोडायला बघा, म्हणजे आम्हाला उठवायला बघा, बाकीच्यांना कुणाला काय बोलणार का? ते हाक्या बसलाय त्याला काय कोण बोलणार नाही, विरोधात बसलाय.
येणार म्हणून ताटमानीनं सांगणार सगळीकडे. पण कुठल्या मतानं निवडून आले यांनी खासदार साहेबांनी सांगावं एकदा ठाम भूमिकेत, कुणाच्या मताधिक्याने आले निवडून, कुणाच्या मतांची ओव्हर आले.
एक मराठा, तुम आगे बढ़ो.
अरे मनोज दादा, तुम आगे बढ़ो. एक मराठा.
आणि आम्हाला सात महिन्या दीड वर्षापासून नागोच केला आम्हाला नुसतं आश्वासन देऊन. विरोधक म्हणते आमच्या हातात.